नमस्कार मित्रांनो, तुमच्या या माझ्या चॅनल farming_jhalak मध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच मुलाची कपास आणि हा जो करणारी मेहनत आहे, म्हणजे कपास शेतामध्ये मधून जिनिंगला घेऊन जाताना याचा व्हिडिओ बनवलं होतं. तसाच आता याची आपण मिरची बघू. हे बघा, हा मिरची दाखवत आहे आणि ही तलवार कंपनी तलवार व्हेरायटी आहे. तर आतापर्यंत या मिरचीचे दोन तोडे झालेले आहेत हिरवीचे आणि आता तुम्ही बघू शकता की आणखी झाडाला मिरची आहे. आता लाल मिरचीचा तोडा आलेला आहे आणि क्वालिटी जबरदस्त आहे. यामध्ये तुम्हाला सांगायचं झालं म्हणजे असं की आजच्या कंडिशनमध्ये आपण मिरचीचे प्लॉट बघितलं आहे बघितलं तुम्हाला पण माहीत आहे की हे बघा मिरची बघा, तुम्हाला पण माहीत आहे की कंडिशन कशी आहे. लोकांची मिरच्या तर आहेत पण मिरचीला मिरची सु पकडत नाही आहे, परंतु येथे असा काहीही झालेला नाही. तुम्ही झाडाला मिरची बघू शकता, व्हेरायटी पण ग्लास. आता हे मिरचीच्या लालचा तोडा आलेला आहे. हे बघा मिरची, म्हणजे उत्कृष्ट अशी व्हेरायटी आहे तलवार. आणि यामध्ये ह्या मुलाची सुद्धा जिद्द आहे. याचा व्हिडिओ मी याच्यासाठी बनवून दाखवत आहे कारण की याच्या शेतीमध्ये कपास, मिरची आणि साईडला गहू आहे. गहूचा व्हिडिओ मी नंतर बनवून दाखवेल, पण तुम्ही मिरचीची क्वालिटी बघा कशी आहे आणि मिरच्या मिरच्या पहा, एकदम सरळ आणि अट्रॅक्टिव्ह वाटेल असा, खरंच खूप छान आहे. आणि आतापर्यंत याच्या इथे पंधरा वीस क्विंटल वीस क्विंटल माल निघला निघलेला आहे. याची मिरची फक्त अर्धा दोरी आहे. हे बघा सुंदर असा. आणि हा सारंग शेंडे आहे. हे बघा मिरची आता पिकून पिकून लाल तोडा आलेला आहे मिरचीचा आणि दोन चार दिवसानंतर लालीचा तोडा करणार आहे शेतकरी.
तर बघा तुम्ही, म्हणजे मी व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे असा की आजच्या कंडिशनला सगळ्यांच्या मिरच्या पत्तीदार आणि चांगल्या तर दिसतात, पण असं माल चिपकत नाही आहे. याच्यासाठी काय उपाय आहे माहीत नाही, कोणती फवारणी स्प्रे करते शेतकरी हे माहीत नाही, पण हे व्हेरायटी मी तुम्हाला सांगतो, तलवार व्हेरायटी आहे आणि उत्कृष्ट अशी व्हेरायटी आहे. हे बघा, म्हणजे क्वालिटी बघा आणि एक सारखी झाड आहे याच्यामध्ये. तर मित्रांनो, मला तुम्हाला एकच सांगायचं आहे, तुम्ही व्हेरायटी व्हेरायटीमध्ये याच्यामध्ये तुमची चॉईस चांगली असायला पाहिजे, कारण की ह्या ह्या व्हेरायटीचा फरक आपल्या शेतीवर आणि फसलवर कारणीभूत ठरतो हे तुम्हाला पण माहीत असेलच. म्हणून चांगली व्हेरायटी लावा आणि उत्पादन चांगला घ्या. मी आणि हा जो सारंग आहे नऊ वर्षाचा, हा खूप मेहनत करू लागते आपल्या पप बाबाला आणि त्याला जबरदस्तीने मी त्याचा व्हिडिओ बनवला आहे. तो नाही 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 आणि घाबरत होता, तरीसुद्धा बनविला. म्हणजे सांगायचं झालं म्हणजे असा, मी हे नाही म्हणत की तो शेतीच करेल म्हणून, पण एक जे आपल्या बाबाला लावू लागणारा हातभार आणि त्याला कळते किंवा काय केलं पाहिजे, कधी पाणी दिलं पाहिजे. आणि हे बघा मिरची, हे त्याला चांगल्या प्रकारे कळते आणि अनुभव हा वाया जात नसते, लक्षात घ्या. शेती करणं भलेही समोरच्या व्यक्तीला वाटते की हा लहान आहे, आतापासून शेतीमध्ये गेला, याचा काय फ्युचर होईल. मला तुम्हाला हेच सांगायचं आहे, फ्युचर तो अभ्यासात पण हुशार आहे. मी हे नाही म्हणत की तो अभ्यासात हुशार नाही, अभ्यासात हुशार आहे आणि क्रिकेट मॅच क्रिकेटमध्ये एवढा चांगला बॅट्समन म्हणजे एवढी चांगली बॅटिंग करताय, मी स्वतः बघितलं आहे त्याचा. आणि त्याची शेती बघा किती व्यवस्थित आहे. त्याचे बाबा हे बघा लाजत आहे ते, हे दोघं भाऊ आहेत ते. आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच्यात गहू दाखवेल, म्हणजे गहू, पराठी, कपासचा व्हिडिओ तर बघितला आणि याची मेहनतसुद्धा बघितली आहे. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी गहू दाखवेल. धन्यवाद.